वरवट बकाल जिल्हा परिषद उर्दू शाळेची नवीन शाळा समिती गठीत. एकाच शिक्षकावर शाळा चालवण्याची वेळ, वीस विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात. संग्रामपूर तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण वरवट बकाल गावातील शिक्षण क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत वरवट बकाल जिल्हा परिषद उर्दू माध्यमिक शाळेची नवीन शाळा व्यवस्थापन समिती नुकतीच गठीत करण्यात आली. अध्यक्षपदी शेख नाझीम शेख हारून यांची निवड झाली असून उपाध्यक्ष म्हणून सीमा शेख कदीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. इतर सदस्यांमध्ये शेख हुसेन शेख महमूद, शहजान बानो शेख इम्रान, अप्सराबी शेख शकील, ग्रामपंचायत प्रतिनिधी संतोष टाकळकर, शिक्षणतज्ञ शेख गफूर शेख रज्जाक, तसेच विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून अश्मिरा अब्दुल नईम व मदिहा फातेमा शेख बिस्मिल्ला यांचा समावेश आहे. सचिवपदी अब्दुल राजिक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समिती गठनेप्रसंगी गावातील मान्यवर शेख बिस्मिल्ला शेख रजाक, अब्दुल नईम हकीम देशमुख, शेख जुबेर शेख मोहम्मद शेख गफूर शेख रज्जाक, शेख शकील शेख वकील, शेख इम्रान शेख मेहबूब, शेख कदीर भाई यांची उपस्थिती उल्लेखनीय ठरली. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वरवट बकाल उर्दू शाळेमध्ये शाळा निवड समिती करण्यात आली. त्या निवडीमध्ये शेख नाझीम शेख हारून यांची अध्यक्षपदी निवड झाली, सीमा शेख कदीर यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आणि सदस्य समितीची निवडल्या गेले. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा हजर होते. त्या सर्वांच्या मते यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल मी आणि ग्रामपंचायतच्या वतीने शेख नाझीम आणि उपाध्यक्ष सीमा शेख कदीर यांचं स्वागत करतो.